काय एकंदरीत नगर विकास विभागाने निर्णय घेतलेले आहे, गृहनिर्माण विभागाचा सुद्धा एकंदरीत आढावा घेण्यात आलेला आहे.
नाही, एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं VISION संदर्भामध्ये सर्व विभागांची आढावा बैठका होत आहेत. शंभर दिवसात आपण काय काय करणार आहोत, कुठले निर्णय घेणार आहोत आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे लोकांच्या फायद्याचा लोकाभिमुख निर्णय अतिशय गतिमानतेने, जसं अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर सरकारने निर्णय घेतले आणि हे लोकाभिमुख सरकार ठरलं आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर विधानसभेमध्ये त्याचं कामाची पोचपावती देखील मिळाली आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिल्यानंतर जबाबदारी आमची आणखी वाढली आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं VISION आम्ही काय असेल ते लोकांसमोर मांडतोय आणि निर्णय घेतोय. त्यामुळे सर्वच विभागांचा आढावा इथं होतोय आणि याच्यामधून एक विभागामध्ये देखील एक स्पर्धात्मक परीक्ष परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्यांना वाटतं की शंभर दिवसात आम्ही काही ना काय काही ना काय लोकांसाठी केलं पाहिजे आणि म्हणून नगरविकास विभागाची देखील आज होती, आज गृहनिर्माण विभाग होता, M M R D A होती, महिला बालकल्याण होता आणि असे सर्वच विभाग होते. तर न नगरविकासच्या माध्यमातून देखील जे शहरांचे डी पी पेंडिंग आहेत ते डेव्हलपमेंट प्लॅन ते तात्काळ निर्णय घेण्याचा त्याच्यामध्ये चर्चा झाली. एम एम आर डी एच्या माध्यमातून देखील ठाणे बोरिवली जो टनेल होतोय त्याला देखील लवकर मार्गी लावण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर मुंबईकडे पॉट टॅक्सी पॉट टॅक्सी जी आहे ड्रायव्हरलेस, त्याच्यावर देखील चर्चा झाली. आणि मुंबई ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्याच्यावरची वाहतूक कोंडी कमी कशी करता येईल आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे यावर देखील चर्चा झाली. आणि एकंदरीत संपूर्ण विभागामधून विभागांच्या माध्यमातून काल आपण पाहिलं की परवडणारी घरं, परवडणाऱ्या भाड्याची घरं, सिनियर सिटीजनसाठी घरं, वर्किंग विमन महिलांसाठी घरं, काम करणाऱ्या महिला ज्या वर्किंग विमन आहेत त्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, गिरणी कामगारांसाठी, असे पोलिसांसाठी, अशा सगळ्याच याच्यावर चर्चा आपण या ठिकाणी करतोय. आणि त्या त्यामुळे इंदू मिल आणि बाबासाहेबांचं जे स्मारक आहे ते युद्ध पातळीवर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक जे आहे ते युद्ध पातळीवर झालं पाहिजे, यासाठी देखील त्यात काय अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा झाली. आणि म्हणून एकंदरीत या शंभर दिवसाच्या विजनच्या प्रोग्राममधून या महाराष्ट्रातल्या जनतेला जे त्यांनी आम्हाला दिलं आहे, त्यांनी जे कामाची पोचपावती दिली आहे त्याची परतफेड आम्ही या शंभर दिवसाच्या लोकाभिमुख कामातून आम्ही करणार आहोत. आणि म्हणून सर्व अधिकारी, सर्व विभाग कामाला लागलेले आहेत. एक टीम काम करते आहे आणि म्हणून एक टीम म्हणून सर्व विभागाच्या माध्यमातून आपापल्या मा विभागाच्या माध्यमातून मंत्री महोदय देखील कामाला लागले. आणि म्हणून आजची बैठक जी होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ती महत्त्वाची होती आणि लोकाभिमुख होती.
बाबासाहेबांच्या स्मारकाची.